नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यंदा वटपौर्णिमा कधी असा प्रश्न प्रत्येक स्त्रीच्या मनात आता जाणवू लागला आहे. वटपौर्णिमा एक असा सण आहे जो प्रत्येक विवाहित स्त्रीच्या हृदयात विशेष स्थान ठेवतो. हा सण हा सावित्रीच्या अटल भक्तीच्या, तिच्या प्रती पतिप्रेमाचा आणि वडाच्या झाडाच्या पवित्रतेचा एक असं व्रत जे प्रत्येक विवाहित स्त्रीसाठी खूप खास असतं. तुम्ही नवविवाहित असाल किंवा दरवर्षी हे व्रत करत असाल तर आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती, शुभ मुहूर्त, पूजा कशी करावी हे सर्वच तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सावित्री सत्यवानाची कथा ऐकली का? ही कथा आहे एका पत्नीच्या अतुलनीय समर्पणाची. सावित्रीनं आपला पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत मिळवले आणि त्यासाठी तिनं वडाच्या झाडाखाली तपश्चर्या केली. याच कथेनं प्रेरित होऊन आजही लाखो स्त्रिया वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतात. आता यंदा वटपौर्णिमा कधी आहे तर हिंदू पंचांगानुसार वटपौर्णिमा ही ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. 2025मध्ये वटपौर्णिमा 10 जून 2025 रोजी साजरी होणार आहे. पंचांगानुसार पौर्णिमेची तिथी ही 10 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 11 जून रोजी सकाळी 10 वाजून 13 मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. काही ठिकाणी व्रत सावित्रीचं व्रत ज्येष्ठ अमावस्येला साजरं केलं जातं, परंतु महाराष्ट्रात आणि पश्चिम भारतात वटपौर्णिमा ही पौर्णिमेला साजरी होते. वटपौर्णिमेचं इतकं महत्त्व आहे की वटपौर्णिमा ही विवाहित स्त्रियांसाठी विशेष महत्त्वाचं व्रत मानलं जातं. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो आणि सावित्रीनं याच झाडाखाली यमराजाकडून आपल्या पती सत्यवानाचे प्राण परत मिळवले होते अशी कथा आहे. या व्रतामागील कथा सावित्री सत्यवान यांच्या भक्ती आणि समर्पणाचे आहे, ज्यामुळे हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि वैवाहिक सौख्यासाठी अत्यंत पवित्र मानलं जातं. एवढंच नाही तर अविवाहित मुली देखील मनवंचित वर मिळवण्यासाठी हे व्रत करत असतात. वटपौर्णिमेची पूजा ही शुभ मुहूर्तातच करणं शास्त्रानुसार महत्त्वाचं आहे. मग या दिवशी कोणते शुभ मुहूर्त आहे तर 10 जून रोजी पहाटे 4 वाजेपासून ते पहाटे 5 वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त असेल. याच दिवशी दुपारी 2 वाजल्यापासून ते 2 वाजून 45 मिनिटांपर्यंत विजय मुहूर्त असेल. शिवाय या दिवशी सायंकाळी 10 वाजून 30 मिनिटांपासून ते 7 वाजेपर्यंत तर या दिवशी 5 वाजून 30 मिनिटांपासून 6 वाजून 30 मिनिटांपासून ते 7 वाजेपर्यंत गोधूली मुहूर्त आहे. स्थानिक पंचांगानुसार आणि ज्योतिषी यांच्याशी सल्ला सहमत करून आपण अचूक मुहूर्त निश्चित करू शकता. आता या दिवशी अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी हेही जाणून घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं. स्वच्छ पिवळे किंवा लाल वस्त्र परिधान करावे. 16 शृंगार व्रताचा संकल्प घ्यावा. उपवास ठेवण्याचा संकल्प करावा. काही ठिकाणी 3 दिवसांचा उपवासही केला जातो. आपापल्या पद्धतीनुसार हा उपवास केला जाऊ शकतो. त्यानंतर पूजेसाठी सामग्री निवडावी. वडाच्या झाडाच्या मुळांसाठी पाणी, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, मिठाई, फणस, करवंद, जांभूळ, आंबा, कच्चे सूत म्हणजे रक्षासूत्र, धूप, दीप, अगरबत्ती यासोबतच सावित्री सत्यवान कथेचं पुस्तकसुद्धा ठेवावं. त्यानंतर या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची असेल तर त्यावेळी झाडाखाली स्वच्छ जागा निवडावी. झाडाच्या मुळांना पाणी घालावं. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करावी. कच्च्या सुतानं झाडाभोवती 7 प्रदक्षिणा घालणं, रक्षासूत्र बांधावं. सावित्री सत्यवान कथेचं पठण करावं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करावी. पूजेसाठी आरती करून समारोप करावा. या उपवासाचे काही नियमसुद्धा आहेत. ते नियम कोणते? तर उपवासादरम्यान फळ, दूध किंवा सात्विक आहारच घ्यावा. पूजा पूर्ण झाल्यावर प्रसाद ग्रहण करावा. जर वडाचं झाड उपलब्ध नसेल तर चंदन किंवा हळदीनं कागदावर वडाच्या झाडाचं चित्र काढून पूजा करता येऊ शकते किंवा असा कागद आपल्याला बाजारात विकतसुद्धा मिळू शकतो. मात्र वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याची पूजा करणं चुकीचं मानलं गेलंय. आता नवविवाहितांसाठी या दिवशी विशेष काळजी घेऊन पूजा करावी, कारण त्यांचं हे पहिलं व्रत वैवाहिक जीवनासाठी विशेष मानलं जातं. यासाठी आपण आपल्यापेक्षा वरिष्ठ महिलांचा अनुभव आणि सल्ला नक्कीच घेऊ शकता. आता वटपौर्णिमेच्या पूजेदरम्यान काही मंत्रांचा जपही आवश्यक आहे. वडाची पूजा करताना महिला आशीर्वाद, आध्यात्मिक उन्नतीसाठी काही विशिष्ट मंत्रांचा जप नक्कीच करू शकता. वटपौर्णिमेसाठी काही मंत्र पुढील प्रमाणे: ओम वटवृक्षाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो यमः प्रचोदयात. याचा अर्थ असा की आपण पवित्र वटवृक्ष आणि महान शाश्वत शक्तीचे ध्यान करतोय. धर्म आणि मृत्यूचे देव यम आपल्याला प्रेरणा आणि मार्गदर्शन करोत. त्यानंतर दुसरा मंत्र ओम सावित्री सत्यभामाय नमः. याचा अर्थ देवी सावित्री आणि सत्यवान यांना नमस्कार असो. या मंत्राचा शुद्ध भक्तीने जप केल्यानं या व्रताची शक्ती वाढते असं म्हटलं जातं. मंडळी, वटपौर्णिमा हे प्रेम, भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक आहे. ही पूजा आपल्या वैवाहिक जीवनात सुख आणि समृद्धी नक्कीच आणतील याची खात्री आहे. धन्यवाद.